आपण I B एनच्या माध्यमातून प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यावेळेस सांगितलं की स्वतः नगराध्यक्षाच्या रिंगणात मी किंवा माझ्या घरचा फॅमिली मेंबर असेल आणि त्याला उत्तर म्हणून मंत्री संजयजी सावकारे यांनी आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहे, काय सांगाल?
मला संजय सावकारे यांचं शुभेच्छाचं फार चांगलं वाटलं, आनंद झाला का त्यांनी राजू सूर्यवंशीला शुभेच्छा दिल्या आणि बाकीच्या लोकांनाही दिल्या. परंतु त्यांनी शुभेच्छा दिल्या म्हणजे आमच्या समाजाच्या त्यांच्याकडे अपेक्षा वाढलेल्या आहेत. आमचा समाज हा फार मोठा समाज आहे. संजूभाऊ सावकारे हे आमदार झाले, दोन तीन तीनदा आमदार झालेत, मंत्री झालेत, त्यांच्या त्या मंत्री झालेत, त्याच्यामुळे त्यां त्यांनी राजकारणाचं सर्व राजकीय वैभव त्या ठिकाणी त्यांनी बघितलेलं आहे आणि त्यांच्याकडे आहे. म्हणून आम्हाला आमची विनंती आहे का राजकारणाचा छोटासा वैभव आम्हाला बघायला मिळावा. आमच्या समाजाला त्यांनी नगराध्यक्षाची जागा आमच्या समाजाला द्यावी, जेणेकरून जेणेकरून भुसावळ शहरामध्ये तालुक्यामध्ये त्यांचा एक वेगळा संदेश जाईल. कारण लोकनेते या ठिकाणी त्यांचं काम करण्याचा प्रभाव असाच असतो. सुरेशदादांनी तसे काम केले, खडसेंनी खडसेंनी तसे काम केले, गिरीश महाजननी तसे काम केले. आता एक अनेक लोक जे आहेत, जे मोठे नेते आहेत, त्यांनी अनेक समाजाला, अनेक समाजाच्या वर्गाला त्या ठिकाणी वेळोवेळी वेळोवेळी स्थान दिलेलं आहे, जागा दिलेली आहे, त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेले आहे आणि प्रभावामध्ये सोबत नेण्याचं या ठिकाणी काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून संजू भाऊंकडे देखील आमची अपेक्षा आहे का त्यांनी राजू सूर्यवंशी चालत नसणार तर दुसऱ्याला तिकीट द्या, पण या ठिकाणी आमच्या समाजाला या ठिकाणी नगराध्यक्षाची जागा तुम्ही सोडावी आणि तुम्ही स्वतः जय भीम समाजाला बीजेपीचं तिकीट मिळवून देण्याचा प्रयत्न करावा आणि समाजाला तिकीट मिळवून द्यावं अशी आपल्याकडून अपेक्षा आहे.